माझ्या बाजूच्या शेतकऱ्यांनी तुती लागवडीमध्ये एक नवीन प्रयोग केलेले आहेत. ही प्रयोग साधारणतः दिसत नाहीत. जिथं कर्नाटकामध्ये काही भागात हे प्रयोग झालेले, जिथं फारच कमी पाऊस पडतो तिथं हे प्रयोग तुती लागवडीचे झालेले आहेत. परंतु आता ह्यांनी ही आपल्याकडली पारंपरिक पद्धत बाजूला आहे त्यांची आणि ही नवीन पद्धतीची त्यांची तुतीची लागवड आहे. हे जे फायदे काय आहेत हे ते सांगणार आहेत आपल्याला. तुम्ही या गावातले सर्वात जुने म्हणजे sericulture करणारे आहेत, तुतीची शेती करणारे आहेत. किती वर्षापासून करताय?
दोन हजार पंधरा.
दोन हजार पंधरापासून करताय.
हो,
म्हणजे सुरुवातीला तुम्ही दोनच शेतकऱ्यांनी केली होती आणि आता किती गावामध्ये?
दोनच. आता जवळपास पावणे दोनशे शेतकरी आहेत.
पावणे दोनशे. आणि एकरमध्ये किती असेल तुती लागवड?
एकर पाचशे एकरच्या पुढे.
पाचशे एकरच्या पुढं.
हम्म.
आणि शेड किती येतं?
दीडशेच्या आसपास शेड.
दीडशेच्या आसपास शेड येतं.
हम्म.
म्हणजे विशेष तुमचं असं आहे की हा गोदावरीचा बागायती पट्टा आहे ऊसाचा, तरी पण तुम्ही ही करताय म्हणजे आम्हाला नवल वाटतं याचं.
ग्रेन बेल्ट. ऊसाचा
तर आता तुम्ही ह्या तुतीच्या लागवडीमध्ये एक नवीन प्रयोग केलेला आहे. कोणता प्रयोग आहे हा?
हा ट्री प्लांटेशन.
तुमची पारंपरिक लागवडीची जी पद्धत आहे ती दाखवा, त्याचा तोटा काय आहे किंवा फायदा काय आहे, आणि त्यानंतर आपण ह्या ट्री प्लांटेशनकडे येऊ.
चाल चालतं.
ही तुमची पारंपरिक पद्धत आहे.
पारंपरिक पद्धत.
काय लागवडीचं अंतर काय आहे याचं?
चार बाय दीड होतं याचं अंतर फुटामध्ये.
फुटामध्ये असं
सुरुवातीचं चार बाय दीड, चार बाय दीडची लागवड होती.
चार बाय दीडची लागवड होती आणि त्यानंतर आता ही पण ही पट्टा मोठा वाटते तुमचा,
हे आता आठ फूट एक तास काढून टाकलं यामध्ये.
कशामुळं?
ते पाल्याला क्वालिटी आहे ना, कारण जुना प्लॉट असल्यामुळं पाल्याची जी साईज बनायला पाहिजे ती बनाना साईज आता, त्यामुळं
हां हां म्हणजे चार बाय आठचा आता <coughs> चार बाय एकचं
चार बाय एकचा आता चार बाय आठ के, हे एक बाय आठ केलं, एक बाय आठ डबलच पट्टा वाढवला.
एक बाय आठ म्हणजे केलं, म्हणजे डबलच पट्टा वाढवला. बरं, मग आता एवढं करून सुद्धा तुम्ही नवीन प्रयोग प्रयोग केला आहे लागवडीचा, तर ह्याच्यामध्ये काय कशामुळे तुम्हाला करावं वाटलं ते?
याच्यामध्ये खालचे ब्रँचेस काढायला ताण होतो. जे आपण जे स्टंप ठेवतो मोठा, त्याच्यामध्ये ब्रँचेस काढायला सोपं आहे.
हां
याच्यात वाकून काम करावं लागतं, त्याच्या स्टँडिंग. परत त्याच्यातला पाला कटिंगला हा पंचेचाळीस दिवसातच येतो पाला.
बर हां हां
ते प्लायरनं कट करावा लागतो तो.
फ्लायर म्हणजे काय?
पक्कड आपली कैची चार्जिंगच्या पक्कड आहेत किंवा ह्या साध्या बी आहेत.
हां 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 हां
एकदा त्याचा कापला पाला की कंप्लीट पंचेचाळीस दिवसाला याच्यापेक्षा लवकर त्याची बॅच येते.
आणि ही कापल्यानंतर किती दिवसांनी
हे कमीत कमी हे मशीननं कट करतो आम्ही.
हां
हे कट केल्यानंतर कमीत कमी याला साठ दिवस तरी लागते नवीन पाला यायला, परत दुसरी बॅच यायला.
नवीन पाला यायला, तोडायला, दुसरी बॅच यायला म्हणजे पंधरा दिवस वाचतायत.
हम्म हम्म दो पंधरा दिवस त्या याच्यामध्ये वाचता येत आणि त्याच्यामध्ये पाला क्वालिटीचा येतो. त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश टोटल झाडाच्या पानांना सूर्यप्रकाश मिळतो त्याच्यामध्ये.
क्वालिटी मिळतो, क्वालिटी मिळतो म्हणजे काय?
याच्यामध्ये क्वालिटी म्हणजे त्याच्या पानामध्ये, पानाच्या साईजमध्ये जाडी निर्माण होते आणि त्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त मिळतं.
बरं, त्यामुळे सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं
हा, पानाची थिकनेस, जाडी, पानाची साईज मोठी होते.
मग मग ही पानाची साईज क्वालिटी चांगली मिळाल्यामुळं फायदा काय होतो?
फायदा आम्हाला कोश चांगला मिळतो ना, कोशाची साईज, कोशाचं वजन मोठं मिळतं.
हां, ए ग्रेड
आळीची साईज मोठी मिळाली की कोशाचं बी साईज मोठी मिळते.
म्हणजे ए ग्रेडचा माल वाढतो.
एक ए प्लसचा माल निघतो.
आणि दुसरं एक मला तुम्हाला बोलताना सांगितलं की काहीतरी ह्याच्यामध्ये पानं पिवळी पडतात म्हणजे खालच्या बाजूचे.
याच्यात खाली पानाला पानं भिडले, दाटला पाला की हे पूर्ण हे पानं आता हे पिवळे पडायला लागले, हे गळून जाणार पानं.
हां,
हे खाल्ला, हा हे थ्रिप्स आहे, म्हणजे याला सूर्यप्रकाश नाही मिळाला, दाटलं की ते पानं गळत राहते याचे, त्याचं बिलकुल एक बी पान गळतच नाही त्या याचे,
हे खालच्या बाजूचे कसं म्हणजे याला म्हणजे सूर्यप्रकाश मिळत नाही. हां, बरं, एक बी गळत नाही.
एक बी पान गळत नाही त्याच्यामध्ये.
मग आता ह्याच्यामध्ये हे तोटे सांगितले, आता आपण त्याचे फायदे बघून लागवडीची कशी पद्धत आहे ती पाहू आपण. आता आपण पारंपरिक पद्धत पाहिली, त्याचे तोटे पाहिले. आता ही नवीन पद्धत आहे तुमची ट्री पद्धतीची. हां, ट्री प्लांटेशन पद्धत म्हणजे दोन पट्ट दोन ओळीमधलं अंतर
ट्री ट्री प्लांटेशन पद्धती आठ बाय दहा वर, दहा फूट, झाडामधलं अंतर आठ फूट.
आणि दोन झाड. बर, मग इथं तर झाडं क कमी होत आहेत मग त्याची तुमची
झाडं कमी होते पण पाला त्यापेक्षा बी जास्त निघतो, त्यापेक्षाही पाला जास्त निघतो याच्या क्वालिटी पाल्याला.
त्यापेक्षा जास्त निघतो. आणि क्वालिटी रोपापासून लागवड केलेली का कसं लागवड आहे?
नाही, काडीपासून, काडीपासून केलेली.
काडीपासून केली काड्या.
हा, तीन काड्या लावल्या, तीन काड्यामध्ये एक जे चांगलं स्ट्रॉंग झाड आहे ते ठेवलं, दोन झाडं उपटून घेतले.
आणि हां, बर बरं, मग मग गॅप पडू नये म्हणून.
लावताना तीन काड्या लावल्या, गॅप पडू नये म्हणून.
वा वा वा, ठेवलं.
जे स्ट्रॉंग झाड आहे ते ठेवलं. हम्म.
मग आता ह्याला थोडा आकार वेगळा दिला आहे, कसा दिला आहे हा आकार?
याला चार साईडला चार ब्रँचेस वाकलेले आहेत.
हां, नाही, ही ही चार दिसत आहेत मला.
ही नाही, हे तीन आहेत. हे इथून रस्ता ठेवलेला आहे जायला, याचे तीन ब्रँचेस वाकलेले आहेत, याचे चार आहेत.
हां हां, ह्या चार बाजूला चार, पण ही असं कसं?
ह्या चार बाजूला चार वाकलेले आहेत. त्याला थोडं गुणाकार साईज केलेले. काही शेतकरी प्लसच करतात, तर प्लस केल्यानंतर मला इथं मेहनत करायला अडचण येते, ही फांदी सरळ इकडे येते, त्यामुळं मी असं थोडं गुणाकार साईज केलेलं आहे.
हां हां हां, बर,
त्यामुळं हे मधलं अंतर मला मेहनतीला बरं राहतंय, ट्रॅक्टर वगैरे घालायला, याला पाला बाहेर काढायला.
मेहनतीला किंवा अंतर म्हणजे किंवा बरं बरोबर. आणि मग ह्याला आकार कसा देतात?
ही गेल्या वर्षी जूनची लागवड आहे,
जूनची म्हणजे आता किती दीड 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 म्हणजे दीड वर्ष झालं.
दोन हजार बावीस, दीड वर्ष होत आता त्याला.
मला कसा
याला आकार देण्याकरता दीड फुटावर एक कट मारावा लागतो. इथं पहिला कट, याला पहिला कट दीड फुटावर मारायचा.
म्हणजे इथं मारला.
हा, त्यानंतर याला चारच फांद्या राखायच्या, पाचवी फांदी राखायची नाही, बाकी कट करून टाकायच्या.
हां, बाकीचा बाकी कापून टाकायचा. बर,
त्या चार फांद्याला चार दिशेनं वाघ द्यायचा. याला बाग याला इथं असं अंगठ्याने धरावं लागतं, हातानेच बाग देऊन हे सुतळीने बांधावं लागतं.
बाग कशाने दिला? हां, ही ही बांधल्यासारखं थोड्या आता नरम असतात सुरुवातीला, मग हे असं
हे जसं बांधलेलं आहे तसं नरम नरम असतात. आणि इथं थोडासा फणसू नाही म्हणून अंगठा लावायचा त्याला.
हे तर अंगठा लावायचा.
हा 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 याला अंगठा लावला की ते झाडाची फांदी मोडत नाही.
हां
असा खालून अंगठा लावला, ही अशी वाकवली की हा याचा स्लोप मध्ये ते बांधून घ्यायचं बुडाला.
हां, असा अंगठा लावून इकडे दाबायचं आणि इथं याचा बुडाला.
ह्या फांद्या स्टँड झाल्या की नंतर तो हे एक दोन महिन्यामध्येच ते याचं वजन त्यामध्ये भार पडला, संपलं सुतळीचं काम.
बर, किती दिवस दुरी ठेवायची? म्हणजे जर थोडी सशक्त झाली काडी की ते बाग निर्माण होतो.
सशक्त झाली की तोडून घ्यायचं. हा, कारण ह्या परत तोडून टाकावं लागतात.
बरं,
हे काय होतं, इथं जिथं बांधलं तिथं बारीक होती जागा, त्याचं ते सर्क्युलेशन, हा काचतं ते सर्क्युलेशन सुरू राहत नाही.
हा हा हा, काचतं काच काचतं. हां, मग आता हे दीड वर्षाचं झाड आहे, मग ही तोडायला कधी येतात फांद्या?
दीड वर्षाचं झाड आहे.
तोडायला याच्या पाला कम्प्लीट पंचेचाळीस दिवसाने बॅच येते ह्या याची, याच्यामध्ये कम्प्लीट पंचेचाळीस दिवसाने.
म्हणजे पाला ह्याच्यामध्ये ना, पण लागल्यानंतर पाहायला पाहायला
नाही नाही, पहिला लागल्यानंतर याला कमीत कमी सव्वा ते दीड वर्ष लागतं पहिली कटिंगला.
बर.
आता याची आपली एक बॅच झाली पहिली कटिंगची, आता दुसरी बॅचला थोडा जास्त पाला वाढेल आपल्याला.
हां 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 बर बर.
आता पहिल्या याला आपण एक एक स्टंप ठेवलेत.
हां
हे बघ, हे स्टंप, हे पहिले स्टंप आहेत.
हां
आता ह्या वेळेस पाला वाढेल आता डबलीनं.
मग नाही नाही, आता हेतून तुम्ही पाला कट कर हे फांद्या कापल्यात ह्या, आता ह्याला दोन तीन येतील,
हा हा आता याला तीन स्टंप फुटणार त्याला.
तीन स्टंप फुटणार, मग तीन असा पाला वाढत जाईल.
हम्म हम्म पाला वाढत जाणार. आता पाला गेल्या वेळेस पेक्षा डबलीनं पाला, पाल्यामध्ये आता वाढ होत राहणार दर याला.
बर, दर ह्याला म्हणजे फांद्या वाढत जातील त्याच्या.
फांद्या ब्रँचेस वाढत चालणार दर याला आता.
बर. शेतकरी बंधूंनो, ट्री प्लांटेशन तुम्ही पाहताय, याचा बुंदा पहा किती मोठा झाला आहे ते. जर ह्याचा बुंदा, हां
आणि दुष्काळामध्ये कितीही मोठा दुष्काळ पडला तर हे झाड जळत नाही.
कशामुळं तीच विचारायचं मला.
याच्या मुळ्या खूप खोलवर गेलेल्या असतात. हे एकच झाड असतं आणि ह्या झाडाला तुम्ही खत जरी नाही टाकलं, मी आता जून पासून याला चिमूटभर बी रासायनिक खत नाहीये.
हां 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 बापरे.
याला पावसाळ्यामध्ये फक्त एक एक टोपलं मी शेणखत टाकलेलं आहे.
हां, हे शेणखत आहे.
हे बुडाला शेणखत, हा शेणखत एक एक टोपलं टाकलेलं आहे याला.
हां बरं, आता मामानीच फार चांगला मुद्दा सांगितला की आपल्याला फार मोठा दुष्काळ, तसं दुष्काळामध्ये तुती मरत नाही, थोडे खाडे पडतात, पण फारच दुष्काळ असेल तर ती पण शेवट मरणारच आहे. परंतु कारण त्याची जी दाट लागवड असते आणि त्याचं खोड मोठं झालेलं नसतं आणि मुळ्या पण खोल गेलेल्या नसतात. पण ह्याच्यामध्ये काय होतं, जसं जसं वय वाढेल तसं तसं ह्याचा बुंदा वाढतो, मोठा होतो. म्हणजे आपल्या जसं झाड आहेत बा बाकीचे जे आपले, त्याप्रमाणे बुंदा वाढतो आणि मुळं खोल खोल जातात, त्याला फांद्या फुटतात खाली जमिनीमध्ये, आणि त्यामुळे पाणी ते खोलून खोलवरून उपसून घेतं, त्या मुळ्या उपसून घेतात आणि त्यामुळे झाड आपलं मरत नाही. त्यामुळे जिथं पाण्याचं प्रमाण फारच कमी आहे, दुष्काळ पडण्याची शक्यता आहे, तिथं ट्री ट्री प्लांटेशन आवश्यक आहे.
तिथं ट्री प्लांटेशनच करायला पाहिजे.
ही कर्नाटकामध्ये फारच आपल्यापेक्षा कमी पाऊस पडतो तिकडे काही जिल्ह्यामध्ये, तर तिथं लोक काय करतात की फक्त हे ट्री प्लांटेशन तयार करतात, लावतात आणि त्यातून मग उत्पन्न तुतीचं म्हणजे रेशीमचं कोशाचं घेतात. त्यामुळं पाऊस असो अगर नसो, आता मामाचं सांगणं आहे की एकतर ही दुष्काळामध्ये मरत नाही आणि ह्याच्यापेक्षा पारंपरिकपेक्षा ह्याला पाला जास्त निघतो आणि क्वालिटी निघतो आणि एक ग्रेडचे कोष वाढतात.
क्वालिटीचा पालक.
त्यामुळं शेतकऱ्यांनी या ट्री प्लांटेशनकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि फार सुंदर तुम्ही ही कल्पना कसं काय आली तुमच्या डोक्यामध्ये आली?
हे आम्ही नांदेडला आज तीन वर्षापूर्वी विनोद पिंटे म्हणून जुने शेतकरी आपले नांदेडचे डॉक्टर आहेत ते व्हेटरनरी, आणि आम्ही सातत्यानं आम्ही फिरत असतो महाराष्ट्रभर.
बर. हां
जिथं काही नवीन शेतकरी प्रयोग करतात तिथं चॉकी सेंटरचे आपले विनोद विजय पाटील सर त्यांच्यासोबत आम्ही फिरत असतो.
हां हां हां
त्या माध्यमातून आम्ही नांदेडला प्लॉट पाहण्याकरताच गेलतो.
हां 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 हां
तो प्लॉट पाहिला, त्यांचं उत्पादन पाहिलं तर बरं वाटलं आम्हाला, ते चांगलं वाटलं.
हां
आणि आम्ही मी तर केलंच केलं, पण माझ्यासोबत आणखी पाच शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आमच्या गावात आणखी एक शेतकरी आहेत, तिथं जोगलादेवीला एक शेतकरी आहेत,
पाच शेतकरी येतात.
हं.
आपल्या बंधाऱ्याच्या पलीकडून, घनसावंगी तालुका.
बरं. म्हणजे मला आश्चर्य तुमचं असं वाटतंय की तुमच्याकडे पाणी जास्त असून सुद्धा तुम्ही ही प्रॅक्टिस अवलंबत आहे आणि गावामध्ये अ, प्रमाण तुमचं वाढतंय ह्याचं, या ट्री प्लांटेशनचं वाढायला लागलेलं आहे.
ट्री प्लांटेशनचं प्रमाण वाढायला आता. हम्म.
म्हणजे त्याचे रिझल्ट पण आहेत.
आता दोन शेतकऱ्यांनी केलंय आम्ही, आता शेतकरी वरचीवर वाढायलेत आता.
हां, वाढायला येते.
हा हा.
बरं बरं. कारण पारंपरिकपेक्षा यातले फायदे आहेत.
पारंपरिक पेक्षा हे चांगलं आहे.
हां
याला म्हणजे मजुराचा खर्च थोडा कमी येतो याला.
हां, बरं. मामा, चांगलं तुम्ही म्हणजे नवीन प्रयोग करताय आणि या याचं याचं अनुकरण इतर अ, शेतकऱ्यांनी जर केलं तर त्याचा निश्चित फायदा होणार आहे.
शंभर टक्के फायदा होणार शेतकरी.
धन्यवाद.